या आमची पब्लिक कुठे चालली?
डीमार्टला
चला, डोंबिवली डीमार्टमध्ये आपण ह्याच्या अगोदर गेलो होतो.
गेलो होतो.
लास्ट टाइम आलो होतो तेव्हा डोंबिवली डीमार्टमध्ये स्पेशली आम्ही पिझ्झा खायला गेलो होतो. पिझ्झा म्हणजे मोजकीच डीमार्ट आहे तिकडे, पिझ्झा डो डीमार्टचा पिझ्झा असतो आणि खाल्ला होता आणि चांगला होता.
हो, चांगला होता.
आणि ते काहीतरी एक खाल्लं होतं तू चॉकलेटचं काहीतरी घेऊन.
हा, हॉट चॉकलेट केकचा लक्षात नाही माझ्या.
हां, तर हे आहे डोंबिवलीचं डीमार्ट. एरिया वाईज भरपूर मोठा डीमार्ट आहे.
हो, खूप मोठा, पन्नास काउंटर आहे.
आणि हो, आतमध्ये जाऊ दे ना, आतमध्ये जाऊ द्या.
बिलिंगचे काउंटर पन्नास.
जाते रिक्षा इकडून लेफ्ट. चला, हे बघ, हे सर्व रिक्षा स्टँड पण बाहेर भरपूर आहे ना.
हो, शोधायची गरज नाही.
आतमध्ये पार्किंग पण किती मोठी आहे बघ या डीमार्टला, भरपूर मोठी पार्टी आहे. हे बघा, इकडून सर्व एंट्री करायची आणि तिथे सर्व पिझ्झा काउंटर आहे बघा, ते सर्व पिझ्झा आहे तिथे.
हो,
बघा आमची शॉपिंग झाली
झाली शॉपिंग.
झाली.
हो झाली. आ, यावेळी लगेच आली, अर्धा तासात बाहेर आलो.
भरपूर मोठा डीमार्ट आहे डोंबिवलीचा. चला रिक्षा बघा, हे बघा, हे दोघं आहेत ना येल्लो ड्रेस आणि. चला, लिफ्ट पाहिजे का? लिफ्ट पाहिजे काय? आणा एक एक आणा आतमध्ये, मी पाठी ठेवतो. एक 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 आणा.
हे बांधलं नाही.
हा सोडा,
आमच्या नको उचलू, जड आहे. हे बांध ना कुठेतरी.
जाऊ दे, ते काही प्रॉब्लेम नाही.
हे कुठे ठेवायचं?
ते खाली ठेव.
खूपच जड आहे.
जाऊया घरी.
चला.
आम्ही मस्तपैकी दुपारी झोपणार होतो, पण झाला दुपारी आलं की एक तासच काम होतं.
हो.
हे संध्याकाळी यायचं दोन तीन तास लागतात लाईनीत.
आई गो बाई.
चला,
जा तिकडे जा. ओंकार, ओंकार तिकडे जा.
त्याचं नाव काय ठेवायचं आपण?
झुंगरू घुंगरू.
घुंगरू. खातो का बघूया घुंगरू. आता आपल्याला चहा बरोबर खायला लागेल. खातोय खातोय,
झुंगरू.
खाशील बाबा, खाशील. घे
त्याला भात द्यायला होता ना, काय खूप विकेलेला आहे.
द्यायचं, पण आपण कशी घाण नाही करायची. हे सर्व रॅपर विपर घरी जाऊन फेकायचं आपण सर्व.
चला बघा, इथे आमची शॉर्ट सिंपल डीमार्टची शॉपिंग झाली. एक तासात जाऊन पण आलो आम्ही, म्हणजे चारला गेलो तर पाचला आलो. याचा रिझन हेच आहे की दुपारचं गेल्यावरती जरा गर्दी कमी असते, म्हणून आम्ही दुपारचं जातो किंवा उघडल्या उघडल्या जायचं.
हो.
आता बघा, जसं रत्नागिरीचा डीमार्ट आहे, जसं आम्ही कांजूरमार्ग डीमार्ट बघितला आहे, आम्ही रत्नागिरी डीमार्ट बघितला आहे, आता हा डोंबिवलीचा डीमार्ट बघितला, आम्ही बदलापूरचा अंबरनाथचा डीमार्ट बघितला आहे.
सकाळी.
थोडंफार ना डीमार्टमध्ये थोडे थोडे चेंजेस असतात लोकेशन वाईज. आता बघा, हे एवढं सर्व घेतलं ना, नवीन काय वाटलं माहिती आहे मला? आता मला माहिती आहे, पण ह्या डीमार्टमध्ये नारळ अठ्ठावीसला होते आज, तर सर्वीकडेच प्राइस वाढले हे कमेंटमध्ये सांगा की इथेच महाग आहेत.
हो. आपल्या रत्नागिरीत आपल्याला एकवीस किंवा बावीस पर्यंत
अठ्ठावीस पर्यंत.
बावीस पर्यंत पडतो.
मिळतो.
हा एक प्रकार नवीन आहे काहीतरी, फक्त साठ रुपये आणि सहा बाटल्या आहेत, म्हणजे एक बाटली दहा रुपयाला लोणच्याची. ही ऑफर आहे बघा, सहा सहा प्रकारचे लोणचे. तसे आम्ही दुसरे पण लोणचे घेतले ते बघा. आमच्या घरी, या घरी लोणचे खाणारे भरपूर माणसं आहेत.
लोणचं लागतंच.
ते गोड लोणचं, तिखट लोणचं, आंबट लोणचं, जेवढे लोणच्याचे प्रकार असतात ना सर्व आवडतात. तर हे तर झाले तसेवाले लोणचे बघा इथे ठेवलेत मी. आणि बाकीचे काय काय लोणचे आहेत माहिती आहे का? ग्रीन चिली लोणचा, मँगो लोणचा, मिक्स लोणचा, मग परत कसला लोणचा आहे, वेगवेगळे लोणचे ते सर्व, लिंबू लोणचे, हा असे सर्व लोणचे आहेत.
लिंबू लोणचे, करवंदी लोणचे, आंबोशीचे लोणचे.
चला हे बघा, हे झाले आमचे लोणच्याचा प्रकार.
लोणचे.
ओके, आता तुम्हाला एक एक करून दाखवतो. इथे घेतले आम्ही जिरा राईस. आमच्याकडे आवडीने खातात या घरी जिरा राईस, म्हणून आम्ही
आपण पण आता आपल्या रत्नागिरी जिरा राईसच घेतोय आपल्यासाठी.
हा म्हणून हा पाकिट बघा, जम्बो साईज, दोन पाकिट जिरा राईस.
जिरा राईसचा कसा आहे, फुलतो भात.
हो.
हा भात जरा खायला छान वाटतो.
हा, दोन वाट्या लावला ना तर तीन वाट्या होतो, एवढा फुलतो.
हा पण खाणाऱ्या दोन वाट्या समजूनच खातो, कारण ते खायला खायला होतं ते जास्त.
हा.
छान लागतो.
इकडे पोहे घेतलेत, आपलं टूथ पेस्ट, हिरवे मसाला, नाही काय लाल मसाला तिखट.
काश्मीरी चिली पावडर आहे, अगरबत्ती आहे, तेल आहे, हिंग आहे, आलं लसूण पेस्ट.
आमच्याकडे आमच्याकडे बघा आजी जास्त देव देवाची पूजा करते, तशी आई देवाची पूजा करते, म्हणून यावेळी आमच्यातर्फे देवाला अगरबत्ती.
हा.
इकडे हे तेल देवाला पण वापरा, नाही तर स्वा जेवणाला वापरा, कशात वापरा. पापड. हा आता हे बघा, हे बघा, हे काय आहे, गरम मसाला.
गरम मसाला.
आणि आम्ही परवा चिकन बनवणार आहे म्हणून चिकन मसाला असंच घेऊन आलोय. आता इथे दाखवतो बघा, आमचे जे साडू साहेब आणि साली साहेब आहे ना, त्यांना असं थोडंसं काय काय आवडतं हा, म्हणून असे एकत्र का नाही आणले मी, कारण त्याची गॅस जाते, बरोबर आहे ना.
Cold drink. हो.
तर हे एक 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 बॉटल खाऊ पिऊ शकतात, आठ बाटल्या द्या
ते असे छोटे कॅनच वापरतात.
वापरतात का.
बॉटल हो.
आणि इकडे माझा त्यांना आवडतं वाटतं ना,
तुला आवडतो.
हा, मला पण आवडतं.
पण मी नाही मी नाही जास्त पियत, हे कधीतरी रेअरली कधी बाहेर असेल तर.
हा, मी पण पिते.
पण मी मा मी हे उचलत होतो ना, तर आईने बोललं माझा, मग हे घेऊन आलो माझा ब्रेड.
माझा I like माझा.
हे बघा इकडे आपण साबणं घेतले सर्व.
आंघोळीचे साबण.
हे कसले साबण आहेत कपड्याचे, हे आम्ही खाली डॉगला घेतलं ते दोन घेतले आहेत.
भांडीच आहे ते.
इकडे हँडवॉश आणि हे गुड नाईटचे रिफिल पॅक. अशी झाली आमची डीमार्टची शॉपिंग.
ब्रेड घेतलाय.
हो.
अमूल बटर मस्त ब्रेड.
अगं तो घरी चालला असेल.
चला, आम्ही बघा इव्हनिंगची वॉकिंगला निघालो आहे.
हो.
काजल आणि मी आता फॅट लॉस करणार आहे. काजल, बरोबर ना?
<laughs> चांगलीच चालतोय.
मी माझं असं चाल चालत राहिली ना की लय बघ आपोआप जातो पोटात.
आतमध्ये जातो का?
हा फुगा
आपोआप जातो, <laughs>
आणि
माझा.
फुगा फुटतो
लगेच दोन दोन दिवस लगेच दोन दिवसात आम्ही बारीक होतो.
हा, आणि काय माहिती आहे का, ज- जरा
आणि लगेच दोन दिवसात जाड पण होतो खाल्ल्यानंतर.
हां,
भात खाल्ला की आला पुढं टम, आणि असा चालला की गेला आत.
धम.
तर मग काय समजायचं काय?
टम ढम टम ढम चालू असतं आमचं कधी पण.
मला कळते तर अरे काजल, तू अशी
तुम्ही पण रोज संध्याकाळी अशीच वॉकिंग करत जा.
बरोबर आम्ही तीन हजार स्टेप्स.
केलीस ना तर खरं तुला मी सांगते, तू ना रिड्यूस होशील.
गाईज कमेंट करा जरा मला, आपल्या सबस्क्रायबरनी कमेंट करा की मी जाड झाली आहे का.
हा मग रिड्यूस होशील, चालत राहायचा.
माझ्या काय मला जे चाहतात, मला जे प्रेम करतात ते माझ्या साईडने असतील की मी जाड झालेली नाहीये. <laughs> जे ओमकारला प्रेम करतात त्यांना त्यांनी कमेंट करा की हो तू जाड झाली आहे.
अजूनपर्यंत एक पण रिक्षा गेलेली नाही बघ, आपण एवढा अर्ध चालत आलो.
<laughs>
नाव काय या डिशचं?
पोळी भाजी
मेल्ट मेल्ट्स मेल्ट्स
काय? मेल्ट्स.
आई गरम आहे.
हाँ,
दाखवतो मेल्ट्स कसं आहे, खावा तुम्ही मेल्ट्स दाखवा आपण.
स्टफ है स्टफ.
चला आई घ्या व्हेज खायला.
तो पिझ्झा येईल तो खाईल. त्या कोमट भात तरी
आणि हे काय मागवलं आपण?
मसाला लेमनेड.
हे बघा, हे मेल्ट करून आयटम आहे इकडे काहीतरी.
समोसा गरम है तो समोसा गरम है.
तर आता ह्याला काय म्हणायचं, समोसा म्हणायचं का पराठा म्हणायचं, पण काही आहे ते तोंडा बघून तर तोंडाला पाणी वाट सुटतंय बघा.
संभाल.
हे बघ, आणि भर भरपूर गरम आहे ना.
सॉस वगैरे नको आहे अवी खा.
आता मी हे भाग घेतलाय आणि आमचे साडू साहेब ते खाणार आहे. तरी बाहेरचं खावं आणि याची टेस्ट बोलतात ना, या ब्रँडची टेस्टच वेगळी असते.
हे असं सगळं आपण घरी नाही बनवू शकत, म्हणून कधीतरी खाणं ठीक आहे.
हाँ,
नाही सुंदर आहे, छान आहे, मस्त आहे, एकदम एकदम भारी आहे.
आवडलं
मी फर्स्ट टाइम खाया.
मम्मी? तू टेस्ट केलं?
हे chicken Schezwan chilli chicken काहीतरी,
chicken Schezwan chilli. आणि आईला काय मागवलं आहे?
corn cheese pizza,
वा, चला आई एकत्र चार पीस खायच्या. आणि हे काय
वो देखो, ये वो हो रहा है,
mushroom pasta,
ते अजून पण ते
बॉयल है.
sauce pasta आहे.
हे बघ वरती कसं होत आहे.
हो, ते गरम आहे.
काजल रेडी?
मम्मी तुला हे सगळं टाकू याच्यात? हे बोल
एकदम छान.
शारी
बोलतात ना कोणकोणत्या ब्रँडेड पिझ्झाच खाल्ले पाहिजे, एकदम चविष्ट आणि त्याची चवच वेगळी असते. मस्त. हा आमचा तीस तिसरा पिझ्झा.
ह्याचे ह्याच्यात कॉर्न्स आहे, ओनियन आहे, कॅप्सिकम आहे, म्हणून हे व्हेजी फीस्ट आहे आणि ते आहे चिकन सॉसेजेस.
पण त्या सॉसेजेस आहे म्हणून आणि चिकनचं आहे म्हणून चिकन सॉसेजेस. आणि बाकी याच्यात काय काय आहे? चीज.
चिकनचे पीस आहेत ना ते, म्हणून ते चिकन सॉस आहे.
चीज.
चला आईला द्या एक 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 एक.
हे मम्मीला हे चिकन आहे.
अरे उधर देख.
आणि आमचे साडू साहेब जास्त पितात आणि आमचे साली साहेब पण पितात.
सॉरी.
मला व्हेज मला
त्याच्यात चाट मसाला टाकायचा.
काय टाकायचं?
चाट मसाला टाकायचा.
तर इकडे बघा, हे आमचा आहे पाचवा पिझ्झा,
कसं काय?
बरोबर ना? दोन दोन दोन, हा पाचवा आणि सहावा येतोय आमचा. चला
चालत आलोत ना, दोन चालत
आम्ही एवढा चाल
एक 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 वाढूया.
आलो.
चालत आलो ना, मग ते पोळ जिरला आम्हाला.
खाली पड.
साडू साहेब,
तुझ्या तुम्हाला
आता हा बघा आमचा सहावा पिझ्झा. पॅन पॅन गरम आहे.
मार्गरीटा.
ते मी घरात
हा बघा कोण आला, हा नवीन फ्रेंड आमचा. थांब, एक एक प्लेट, एक एक प्लेट. थांब देतो, थांब. बेल्ट कोणी घातला? हा दुसरा एक आला, दुसरा. हे बघ, एकाला दिलं की दुसरा आला, दुसऱ्याला दिलं की तिसरा वास घेऊन आला. आणि एका फॅन्सच्या बाहेर बघा, हे बघा, त्यांना वास आला ना ते पूर्ण नॉनव्हेजचं.
नमस्ते. आज मी अशी recipe बनवते आहे पनीर मोमोज. आता आपल्याला कसं बाहेर पण खायला नको, घराच्या घरात आपले साध्या पद्धतीने बनवायचे आपल्या घरातल्या सामानाने. आता मी गव्हाच्या पिठाचे मोमोज बनवते आहे आणि ते पण पनीरचे. बघा, त्याच्यासाठी मी पनीर घेतला आहे. एक एक पाकीट पनीर आहे, लाल मिरची पावडर, आपल्या स टोमॅटो सॉस, पनीर आपला हे मॅगी मसाला आणि एक कांदा बारीक कापून घेतला आहे आणि एक कप गव्हाचं पीठ आणि आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि पाणी घ्यायचं आहे आणि हाताला लावायला तेल घ्यायचं आहे. आणि हे आपले मोमोज आहेत ना, उकडायचे आहेत मोदकासारखे. आता मी कसे करायचे ते बघूया आपण. आता हा पनीर आहे ना, असा कुस्करायचा.
हम्म.
तर प्लेट जरा सफेद झाली होती ना, मग त्याच्यामध्ये कसा पनीर का असा दिसत नाही होता, म्हणून प्लेट जरा बदली केली आहे. आणि हा चांगला कुस्करून घ्यायचा बारीक, असा कुस्करतो बघा.
हम्म.
आता इथे बघा पनीर कुस्करून घेतलाय चांगला बारीक करून. आता त्याच्यामध्ये कांदा टाकते. कांदा थोडासा टाकायचा. आता कापला तर एक कापायलाच लागतो ना पूर्ण, आणि आपण अर्धा मुर्दा ठेवू नाही शकत. आता तो कापलाय तर आपल्याला भाजीला पण होईल.
कांदा एवढा बास झाला. आपलं जसं पनीर असेल ना तसा कांदा वापरायचा. आता त्याच्यामध्ये मिरची पावडर थोडीच वापरायची, अर्धा चमचा. आपला पनीर म हे मॅगी मसाला. आता कशी जरा रेसिपीची सवय मोडली आहे ना, म्हणून जरा मला माझा गोंधळ होतो आहे. आता हे टोमॅटो सॉस आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. बघा सामान किती कमी आहे आणि आपलं चवीपुरतं मीठ. बघा कमी साहित्यामध्ये आपले recipe बनतात. आता इथे आपण पीठ मळून घेऊया. आपलं हे सारण झालं तयार पनीरचं. आता आपण पीठ मळून घेऊया. एक कप पीठ घेतले बघा. थोडासा आहे ना ठेवून द्यायचा, कारण लाटायला पुऱ्या लाटायला लागेल ना, म्हणून थोडा ठेवायचा. थोडा मीठ टाकायचं चवीपुरता. आता बघा पिठाचा गोळा मस्त करून घेतलाय. आता थोडं हाताला तेल लावून घेते. थोडं हाताला तेल लावायचं. आता आपल्याला मोमोज वळायच्या आधी गॅस पेटवते आणि पाणी गरम करायला ठेवते. आम्ही टोप घेतलाय बघा आणि टोपात पाणी ठेवलाय. टोपात पाणी ठेवलाय आणि त्याच्यावर ही चाळण. ह्या चाळणीला आहे ना पहिला तेल लावून घेते, म्हणजे कसं चिकटणार नाही. आपण मोदक कसे लावतो तेल तसं. आता तोपर्यंत पाणी पण तापेल आणि ते मी गोळे पण करते. पिठाचे गोळे करून घेतले आहे. सुक्या पिठामध्ये घ्यायचं असं घोलून आणि त्याची पुरी लाटायची.
असे सगळे पुऱ्या लाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. असे सगळे पोप्या लाटून घेतले पुऱ्या, म्हणजे पुऱ्या म्हणजे त्याला लहान ना पोपी बोलतात. आमच्या आई जेव्हा चपात्या भाकऱ्या भाजायची ना तर आम्ही अशी लहान पोपी मागायची. त्याच्यासाठी आमचं भांडण व्हायचं घरामध्ये भावंडांचं, मला पोपी पाहिजे मला पोपी पाहिजे असं. आपण आता याला पुरी बोलतो. आता अशा पुऱ्या सगळे लाटून घेतले. आता मी तुम्हाला सारण भरून एक करून दाखवते. सारण पण कसं भरपूर भरायचं म्हणजे खाताना कंटाळा नाही येणार. तो आणि आपलं पीठ राहिलं ना तर आपण कसं, हे बघा एवढं माझं पीठ उरलं, ह्याची आपण चपाती पण करू शकतो. हे बघा असे मोमोज करतात लोक वेगळे, त्यांचा कसा हात बसलेला असतो ना तर ते तसे करतात. असे सगळे करून घेते आणि तुम्हाला दाखवते. असे बघा हे सगळे मोमोज मी करून घेतले आहेत. किती झाले माहिती आहे का? तीन तीन सहा सात झाले. बास झाले ना घराच्या घरात दोन तीन माणसांना खायला सात. आणि आपल्याला जास्त हवे असतील तर आपण जास्त प्रमाण घ्यायचा आणि करायचं. आता इथे बघा वाफ यायला लागली आहे पाण्याला, जाळी तापली आहे. आता त्याच्यावरती मी एक एक मोमोज ठेवते. आपले चालन पण मापाची झाली आहे. आता त्याच्यावरती आपण असं झाकण मारायचं.
आता तीन चार मिनिटं चांगली वाफ द्यायची. आता पण बघूया झाले काय. मस्त झाले आहेत बघा, कलर पण छान आलाय आणि वाफेने चांगले शिजलेत आहे. आता मी काय करते, झाकण ठेवते आणि गॅस बंद करते. आता पीठ उरलाय ना, तर एक चपाती झाली बघा त्याची, मस्त एक चपाती झाली. आता मी चपाती आहे ना ती भाजून काढते. तर तवा ठेवलाय तापायला. आता एक चपाती भाजून काढली की झालं. मग तुम्हाला आता ते फोटो काढून दाखवते. एकदम कमी साहित्यामध्ये मोमोज आपले तयार झाले. नाही तर मोमोज खायला आपल्याला कुठे कुठे जायला लागतो ना बाहेर, चांगली टेस्ट करायला. आज मी एकदम हेल्दी आणि गव्हाच्या पिठाचे एकदम पौष्टिक मोदक बनवलेले आहेत.
कट कट आता बोल.
आता मी अशी recipe बनवली आहे हेल्दी आणि पौष्टिक गव्हाच्या पिठाचे मोमोज. बाहेर कुठे खायची गरज नाही आणि जाऊ नका बाहेर. बघा मी किती मस्त बनवले आहेत पनीरचे मोदक मोमोज.
मोदक बोललीस.
पनीरचे मोमोज एकदम मस्त छान झाले आहेत आणि तेलकट नाही काय नाही, तेलाचा वापर नाही त्याला, काही सुद्धा नाही, एकदम मस्त. डाएट करणाऱ्यांना पण चांगलं. असे तुम्ही पण बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा recipe कशी झाली. आता कशी छोटी छोटी recipe दाखवते मस्त, म्हणजे घरात कोण खायला नाही ना जास्त माणसं म्हणून. आता गरम आहे, आता मी तुम्हाला खाऊन दाखवते. एकदम मस्त, असं वाटतं चपाती भाजी खाते आहे. म्हणजे मी कसे माहितीये का, मोमोज कधी बाहेर खाल्लेले नाही ना, म्हणून मला माहिती नाही अशी टेस्ट, पण एकदम भारी झाले. तुम्ही बनवून बघा, एकदम मस्त टेम्पटिंग.